शाळेत आपण शिकलो, मोठे झालो, ती शाळा आणि त्या शाळेच्या आठवणी आयुष्यभर कधीही विसरल्या जात नाही, हे सत्य आहे. याच पार्श्वभूमीवर New English School and Junior College Khamgaon विद्यालयात दोन हजार आठमध्ये दहावीत असलेले माजी विद्यार्थी पुन्हा एकत्र येऊन स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
Pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील खामगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयाचे माजी विद्यार्थी योगेश खेडेकर, वैभव नागवडे, गोपाल नागवडे, सुहास नागवडे, केशव जगताप, सुशांत जगताप, गायत्री घोळे, शीतल घुले यांनी पुढाकार घेऊन या मेळाव्याचे आयोजन केले होते. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी जवळजवळ सोळा वर्षानंतर एकमेकांना भेटले, त्यामुळे अनेक जुन्या आठवणींना नव्याने उजाळा मिळाला. अनेकांना आपले शाळेचे जुने मित्रमैत्रिणी भेटल्यामुळे चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. प्रथम सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते, शिक्षकांच्या हस्ते कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी हयात नसलेल्या मित्रांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून कार्यक्रम सुरू झाला. सर्वांना ही भेट आणि या आठवणी आयुष्यभर प्रेरणा आणि उत्साह देत राहतील अशा प्रकारचे मनोगत व्यक्त करण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थ्यांबरोबरच शिक्षक देखील भावूक झाल्याचे दिसून आले. यावेळी प्रत्येक जण आपली शाळा कशी आहे हे डोळ्यात साठवून घेत होता.
एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस आजच्या या दिवसाचं विशेष असं महत्त्व म्हणजे इयत्ता दहावी बॅच दोन हजार सात आठ यांच्या वतीनं आज सोळा वर्षानंतर पुन्हा एकदा या न्यू इंग्लिश स्कूल खामगाव आणि ज्युनियर अँड ज्युनियर कॉलेजमध्ये सोळा वर्षानंतर या शाळेचा वर्ग भरला. या बॅचमधील सर्वच विद्यार्थी जे आपल्या कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत, त्यांनी अगदी आपला वेळ काढून आजच्या कार्यक्रमासाठी हजेरी लावली आणि पुन्हा एकदा गत आयुष्यातील आठवणी ज्या आहेत त्यांना उजाळा दिला. शाळेच्या इतिहासामध्ये असेल नव्हे तर फक्त दौंड तालुक्यापुरता जर विचार करायला गेलं तर दौंड तालुक्यातील हा एक आगळावेगळा उपक्रम आहे, ज्या उपक्रमासाठी या ठिकाणी यूट्यूब लाईव्हची व्यवस्था असेल, पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित होते. शाळेचे या विद्यालयाची जी संस्था आहे खंबेश्वर शिक्षण संस्था, या खंबेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हे देखील आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वच आजी माजी शिक्षक यांनी देखील आजच्या या नेत्रदीपक सोहळ्यासाठी उपस्थिती लावली.
माझे नाव शीतल घुले. दोन हजार आठ साली बॅ आम्ही पासआउट झालो या शाळेतून आणि जवळजवळ सोळा वर्षानंतर आम्ही आज गेट टुगेदरचं सक्सेसफुल प्लॅनिंग केलं आणि आजचा कार्यक्रम दिवसभरात खूप चांगला झाला. अ, शिक्षकांना आमच्या भेटल्यानंतर इतकं उफाळून आलं आणि शिक्षकांना पण आपल्या विद्यार्थ्यांना बघून खूप छान वाटत होतं. सगळ्या शिक्षकांनी आपलं मन मनोगत व्यक्त केलं आणि असा हा आमचा कार्यक्रम खूप छान झाला.
कॉलेज यामध्ये सन दोन हजार सात व आठ या दहावीच्या बॅचने पुन्हा शाळेत जाऊया ह्या उपक्रमाअंतर्गत जो आज माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये जुन्या आठवणी उजागर झाल्या, जुने शिक्षक यांच्याशी संवाद साधता आला, जुने दिवसची आठवण झाली. त्याचबरोबर दोन हजार आठमध्ये आमची असणारी दहावी अ बॅच, त्यामधले सर्व विद्यार्थी सहभाग झाले. संयोजक यांनी सगळ्या विद्यमानांनी अ- अतिशय उत्तमरित्या कार्यक्रम पूर्ण केला आणि आयुष्यभर साठवून ठेवता येतील अशा आठवणी आज आम्हाला त्यांनी दिल्या.
आज दिवसभर नेमकं काय काय प्लॅनिंग केलं होतं आणि तुम्ही सोळा वर्षानंतर मित्रमैत्रिणी एकत्र आलात, नेमक्या काय तुमच्या भावना आहेत, काय सांगाल?
आज आम्ही गेट टुगेदरच्या निमित्ताने सर्वजण सोळा वर्षानंतर एकत्र आलो आहे. त्याच्यामुळं खरं सांगू तर या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये प्रत्येक जणाने आपलं वेळेनुसार ॲडजस्टमेंट करून इथे अवेलेबल झाले सगळे. त्याच्यामुळं आणि या सर्वांनी जे काम केलं आजचं, त्याच्यामुळं खरंच खूप आनंद होतो. इतक्या दिवसांनी कधी नाही का, इतक्या दिवसांनी सगळ्यांना पाहून खूप आनंद वाटतोय.
माझं नाव वैभव विजय नागवडे. दहावी दोन हजार आठ बॅच, या बॅचचा स्नेहसंमेलन कार्यक्रम अ, आम्हाला करायचा होता. एक अ, वर्षापासून आम्ही त्याची तयारी करत होतो, पण कुठंतरी त्याला योग येत नव्हता. पण एकंदरीत योगेश खेडेकरशी संपर्क केला असता तो कार्यक्रम आम्ही करायचं ठरवलं. एक दीड महिन्यापासून तयारी चालू होती. सुरुवातीच्या काळात ग्रुप ओपन करणं, मॅनेजमेंट टीम तयार करणं, त्यानंतर आम्ही तो ग्रुपमध्ये सर्वांना त्याची व्यवस्थित माहिती दिली, सर्वांना ती माहिती आवडली. त्यानंतर आम्ही तो कार्यक्रमाचं नियोजन व्यवस्थित आखलं आणि तो कार्यक्रम एकवीस जानेवारीला करायचं ठरवलं. एकवीस जानेवारीला कार्यक्रम होत असताना बऱ्याचशा अडचणी आल्या. त्या अडचणींना आम्ही तोंड देत तो कार्यक्रम पार पाडण्याचं ठरवलं. अं, त्यासाठी आम्हाला अं, बरीच अं, म्हणजे मेहनत घ्यावी लागली. त्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. विशेष करून आम्हाला शाळेचं चांगलं सहकार्य झालं, आम्हाला संस्थेनेही चांगलं सहकार्य केलं आणि आमच्या आजी माजी अ ब दोन्ही तुकड्यांचं चांगलं आम्हाला सहकार्य या ठिकाणी मिळालं आणि आजचा हा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडला.
N T V news Marathi, Pune.